MAHARASHTRA LOK NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाचोरा तालुक्यातील सातगाव डोंगरी येथे घराचं कुलूप तोडून 35 हजारांची चोरी सातगाव येथील शेतकरी रमेश माधव पाटील यांच्या घरावर चोरट्यांनी केली. शेतकरी शेतामध्ये कामाला गेले असता चोरट्यांनी भर दिवसा चोरी केली आणि ही चोरी सुमारे 12 ते 4च्या दरम्यान झाली असे रमेश पाटील यांनी सांगितलं. सदर शेतकरी शेतातून घरी आल्यानंतर कुलूप आणि कपाटाची तोडफोड कळताच पैसे चोरीला गेले हे त्यांना समजलं. तसेच पोलीस स्टेशनला कळवलेलं असताना पिंपळगाव पोलीस स्टेशनचे PI Prakash काळे साहेब यांनी तातडीनं त्यांच्या टीमला पाठवून चोरी झालेल्या ठिकाणी पाहणी करून पुढील रवींद्र पाटील सर आणि ब्राह्मणे सर हे तपास करत आहेत. पोलीस स्टेशनला येथे तक्रार नोंदवून अज्ञात व्यक्तीवर तक्रार नोंदवण्यात आली असून सदर तपास सुरू आहे.